नमस्कार, मी Pankaja Gopinath Munde, लोकसभेची बीडची महायुतीची उमेदवार, आपल्या सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहे. आपले सर्वांचे लाडके नेते, जगाचे लाडके नेते, लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांची माझ्या प्रचारार्थ सभा आहे. या सभेला त्यांच्या समवेत आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. ही सभा केवळ माझ्या प्रचारासाठी नाही, ही सभा आपल्या सर्वांचे प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी स्वतः प्रधानमंत्री येणार आहेत. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते की आपण सर्वांनी अंबेजोगाई येथे या सभेला उपस्थित राहावे. ही सभा कृषी महाविद्यालयाच्या मैदानात होणार आहे. आपण 3 वाजेपर्यंत या सभेला आसनस्थ व्हावे. आपण येत असताना कुठलीही पर्स, बॅग, कुठलंही सामान घेऊन येऊ नये. केवळ आपलं आधार कार्ड किंवा आपला आयडीचा कुठलाही प्रूफ असेल तर ते सोबत घेऊन यावं. उन्हाची वेळ असल्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, भरपेट भोजन करून यावं आणि आपल्या खिशामध्ये खडी साखर किंवा एखादी चॉकलेट, गोळी ही जरूर ठेवावी. ही माझी एक काळजीची आपल्या सगळ्यांना विनंती. चला मग भेटूया कृषी महाविद्यालयाच्या मैदानामध्ये 7 तारखेला दुपारी 3 वाजता आपल्या लाडक्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेला.